Aunty number one, Coolie number one, hero number one. एक जमान्याचे मोठे सुपरस्टार म्हणजे गोविंदा यांचं करिअर संपलं आणि त्याचं कारण म्हणजे अवतीभोवतीचे चमचे. असं मी म्हणत नाहीये, असं त्यांची वाईफ सुनीता आहुजा यांचं म्हणणं आहे
बट उसके साथ क्या होता है ना, सब चमचे बैठते हैं, उसके हाँ में हाँ, उसके वाह में वाह. क्यों? क्योंकि आपको कुछ पैसे मिलते हैं.
की चमचे जे त्यांच्या अवतीभोवती फिरतात ना पैशासाठी, त्यांच्यामुळे गोविंदाचं करिअर संपून गेलं. आजही जर त्यांनी चमचा त्यांच्या अवतीभोवतीचे जे आहेत ना त्यांना जर सोडलं तर करिअर परत ट्रॅकवरती येईल. आणि ह्यालाच म्हणतात द चमचा ट्रॅप. ऑफिसेसमध्ये, बिझनेसेसमध्ये असं बऱ्याचदा होतं की लीडर्सला थोडंसं यश मिळाल्यानंतर ते सातत्याने चमचेच त्यांच्या अवतीभोवती फिरत असतात आणि हे चमचे जे असतात ना हे पैशासाठी फिरत असतात. त्यांना काही घेणं देणं नसतं बॉसचं चांगलं वाईट, कंपनीचं काय होतंय, त्यांना फक्त एकच गोष्टीचं पडलेलं असतं आणि ते म्हणजे बॉसच्या हो मध्ये हो मिसळवणं. बघा, मोठे लीडर जसं की रतन टाटा असतील, स्टीव्ह जॉब्स असतील किंवा नारायण मूर्ती असतील, यांनी एक रूल हमेशा त्यांच्या लाईफमध्ये पाळला, फॉलो केला आणि तो म्हणजे त्या चमचा ट्रॅपमध्ये न येणं. प्रत्येकाचं ओपिनियन ते ऐकून घ्यायचे, मग त्यांच्या मनाविरुद्ध जरी कोणी बोलत असेल, त्यांच्या ओपिनियन विरुद्ध जरी कोणी बोलत असेल, त्याला डेमोक्रेटिक पद्धतीने ते घ्यायचे आणि म्हणूनच आज ती कंपनी, आज ते लीडर्स एवढे मोठे झाले. बऱ्याचदा मी बघतो लीडर्सचं सगळं ट्रॅकवरती चालू असताना काही चुकीचे लोक अवतीभोवती येतात आणि ते नुसतं होला हो मिसळतात आणि बॉसला काय वाटतं की हे होला हो मिसळतायत म्हणजे लॉयल्टी. बघा, लॉयल्टी म्हणजे होला हो मिसळणं नाही, लॉयल्टी म्हणजे तुम्ही त्याच्या पडत्या काळात, चांगल्या काळात बॉस सोबत राहतात की नाही राहत, आणि हेच मॅटर करतं. कारण नुसतं येस सर येस सर केल्याने ग्रुप थिंक होतं आणि ग्रुप थिंकमुळे पॉसिबिलिटी आहे लीडर चुकीचे डिसिजन घेतो, कंपनी ऑफ ट्रॅक जाऊ शकते. तर जर तुम्हाला चांगला लीडर व्हायचा असेल, तुमची कंपनी ग्रो करायची असेल तर खूप इम्पॉर्टंट आहे त्या चमचा ट्रॅपमधनं तुम्हाला वाचावं लागेल. चमचे जे पैशासाठी अवतीभोवती आहेत, रॅदर दॅन that loyal लोक, चांगले लोक आयडेंटिफाय करा, तरच तुम्ही एक चांगले लीडर होऊ शकता. तुम्हाला काय वाटतं चमचा ट्रॅपबद्दल, मला जरा कमेंटमध्ये सांगा.